आणि एकीकडे नोटाबंदीच्या निर्णयामुळे सध्या नागरिक मेटाकुटीला आलेले आहेत, त्रस्त झालेले आहेत, तर दुसरीकडे तलाठी, ग्रामसेवक आणि त्याच्याबरोबर मंडलाधिकारी सुद्धा सामुहिक रजेवर गेलेत. त्यामुळे लोकांच्या अडचणीत आणखीनच भर पडतीये. तलाठी ग्रामसेवकांच्या मार्फत दिली जाणारी कागदपत्र मिळत नसल्यामुळे शेतकऱ्यांसोबत विद्यार्थ्यांची कामं रखडली आहेत. ऑनलाई सातबारातील अडचणी दूर कराव्यात, तलाठ्यांची भरती व्हावी, शासकीय कामासाठी तलाठ्यांना आणि मंडलाधिकाऱ्यांना लॅपटॉप आणि प्रिंटर मिळावेत अशा मागण्या तलाठी आणि मंडळ अधिकाऱ्यांच्या आहेत.
10 तारखेला आम्ही आमच्याकडे असलेल्या अतिरिक्त पदभाराच्या चाव्या कार्यालयाच्या तसेच यासाठी असलेलं डिजिटल सिग्नेचरचं जी नोडल आहे ते आम्ही तहसील कार्यालयाकडे जमा केलेलं आहे. त्याच्यानंतरही 10 तारखेपासून 15 तारखेपर्यंत शासनानं आमच्या मागण्याच्या संदर्भामध्ये दखल न घेतल्या कारणानं आम्ही 16 तारखेपासून बेमुदत सामुदायिक रजेच्या आंदोलनामध्ये सहभागी झालेलो आहोत.
आता जे त्यांना संबंधित आहे ते कामं प्रत्येक काम अडतंयच. आणि तलाट्याचं ही ऑफिस असताना, केंद्र असताना तलाठी हजर बी राहत नाही कधी. सहीमुळं उस्मानाबादला हुडकीत जावं लागतं, मंडल अधिकाऱ्याला हुडकीत तिथं उस्मानाबादला जावं लागतं. अशा सगळ्या अडचणीच येतात प्रत्येक वेळेला.